नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी गोड आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणली आहे आणि ती आहे अनुदानाच्या प्रतीक्षेतील शिक्षकांची दिवाळी यावर्षी गोड होणार. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, टप्पा वाढ व नव्याने वीस टक्क्यास पात्र झालेल्या शाळांना अनुदान वितरित करण्याकरता होत असलेल्या विलंबाबाबत विचारणा करून टप्पा वाढ आदेश शाळांना त्वरित द्यावे, याकरता शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी ठाणे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी देवीदास महाजन, प्राथमिक शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे, वेतन पथक अधीक्षिका रुपाली खोमने यांची जिल्हा परिषद ठाणे येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी भेट घेतली. टप्पावाढ अनुदान आदेश देण्यासंदर्भात चर्चा करून शासकीय आदेशाची अंमलबजावणी करावी, टप्पावाढ अनुदान पात्र शाळांना तात्काळ अनुदान वितरित करावे असे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या मार्गी लावल्या. प्रलंबित असलेला टप्पावाढ आदेश मुख्याध्यापक, पर्यवेक्षक वैयक्तिक मान्यता त्वरित देण्यात आल्या. तसेच सध्या जिल्हा परिषद शिक्षण विभागात ई ऑफिस प्रणाली सुरू झाल्यामुळे शिक्षण विभागात अपुरी संगणक प्रणाली असल्यामुळे शिक्षकांची विविध कामे प्रलंबित होत होते. त्यातच अनुदानाचे प्रतीक्षेत असलेल्या शिक्षकां कर्मचाऱ्यांना अनुदान टप्पा वाढ मंजूर झाल्याने शिक्षकांचे अनुदान कामात संगणकामुळे दिरंगाई होऊ नये व टप्पावाढीच्या प्रतीक्षेत असलेल्या शिक्षकांना दिवाळीपूर्वीच अनुदान मिळावे यासाठी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी स्वखर्चातून शिक्षण विभाग प्राथमिक माध्यमिक वेतन पथक यांना संगणकाचे एकूण दहा संच आणि मल्टीपर्पज प्रिंटर संच भेट देण्यात आले. यामुळे टप्पावाढ अनुदानाचे प्रतीक्षेतील शिक्षकांची दिवाळी यावर्षी गोड होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.